मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीने आज अनेकांना हैराण करून सोडलं आहे. मात्र महामार्गाचे काम हाती घेण्याच्या अगोदर योग्य नियोजन आखायला हवे होते, अशी चर्चा देखील होत आहे. पालघर तालुक्यातील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील सातिवली जव्हार फाटा आणि नांदगाव फाट्यावर उड्डाणपुलांची कामे सुरू आहेत. तर एकीकडे पावसामुळे जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडवर खड्डे पडले असल्याने खड्ड्यांमधून वाट काढताना वाहन चालकांच्या नाकी नऊ येत आहे आणि यामुळे आज तीन दिवसापासून मुंबई अहमदाबाद महामार्गासोबतच मनोर रोड, मनोरवाडा भिवंडी मार्गावर देखील पूर्णपणे चक्का जाम आहे. एक किलोमीटर पुढे जाण्यासाठी देखील चालकांना तीन ते चार तासांचे अंतर कापावे लागत आहे. म्हणजे फक्त एक किंवा दोन किलोमीटर पुढे जाण्यासाठी देखील वाहन चालकांना तीन ते चार तास लागत आहे. आज अनेक प्रवासी या कोंडीत तासन तास अडकल्याचं दिसून येत आहे. तर एकीकडे कितीतरी लोक ही वाहतूक कोंडी पाहून काम असून सुद्धा घरातून बाहेरच पड- पडत नाहीये. तर काही प्रवासी अगदी मधोमध या कोंडीत अडकल्यामुळे त्यांना ना पुढे जाता येत आहे ना मागे जाता येत आहे. अगदी या गंभीर त्रासाला आज कित्येकांना सामोरे जावं लागत आहे. जर एखाद्या गंभीर रुग्णाला मुंबईला न्यायचे असल्यास रस्त्यातच त्याचा जीव जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. ही वाहतूक कोंडी छोटी समस्या नाहीये. याचे गंभीर परिणाम फक्त आणि फक्त या कोंडीत अडकलेल्या वाहन चालकांना भोगावे लागत आहे. तर दिवस रात्र या वाहतूक कोंडीत अडकलेले जे प्रवासी वाहन चालक आहे त्यांची आजची अवस्था बिकटच आहे. याच्यावर खरंच गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. तर आमचे सरकार गरिबांचे आहे असे काही राजकारणी मंडळी बोंबा मारत असतात, मात्र वाहतुकीची धोरणे, योजना, नियोजन ठरविताना गायबच होतात.